लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती आहे आपली माहिती ही अगदी खात्रीलायक असते आणि आपली माहिती लाडक्या बहिणींना या योजनेसाठी आणि इतर योजनेच्या संदर्भात पण आपण जी माहिती देतो ती अत्यंत उपयोगी असती, जी कोणीच देणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की ज्यांची बँकेची ई के वाय सी केली नसेल तर तशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे त्या खात्यामध्ये जर पैसे गेले असतील, कोणत्या खात्यामध्ये, ज्या खात्याची ई के वाय सी केलेली नाही. आता एक पहिल्यांदा मुद्दा क्लिअर करतो, लाडकी बहीण योजनेसाठी कोणची ई के वाय सी करायची गरज नाही, पण बँकेसाठी मात्र प्रत्येक लाभार्थ्यांना ई के वाय सी करावं लागते. आता तुमच्यापैकी काही लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली असेल त्यामुळे बँकेची, त्यामुळे तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी चालू झाली नाही तुर्तास हेही सांगतोय, ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस त्याबद्दल बोलूयात. मुख्य मुद्द्याकडे येतोय, बँकेची ई के वाय सी पण एक असती बघा, आणि ती एका कालावधीच्या नंतर तुम्हाला सर्वांना करणं लागत असते. पण झालं असं, बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी अजूनही बँकेची ई के वाय सी केलेली नाही, खातं बंद आहे, खातं क्लोज आहे, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये आपण शुद्ध मराठीमध्ये त्याला असं म्हणूयात, खातं ते बंद झालेलं आहे आणि पैसे गेलेत लाडक्या बहिणीचे त्याच खात्यामध्ये. नेमके बघा योगायोग पण काय, खातं बंद झालेलं आहे. काही काही लाडक्या बहिणींना तर असं पण आहे, लक्षात ठेवा, त्यांनी शाळेमध्ये शिकत असताना खातं काढलं होतं आणि त्या खात्यामध्ये पैसे गेलेत आणि त्यांनी सांगितलं सर फॉर्मला तर दिलं नव्हतं, पण त्यांना मी तरी सांगितलं जुनं खातं असेल तर चेक करा, मग त्यांना सापडलं जुनं खातं. आता मुख्य मुद्द्याकडे परत येतो आहे की जे बँकेचं खातं आहे आणि जे खातं बंद आहे तर ते बंद कशामुळे आहे, तर त्या खात्याची तुम्ही ई के वाय सी केली नाही. मग तुम्ही काय करता, ई के वाय सी करता आणि ते खातं चालू करता. आता चालू केल्याच्या नंतर काय होतं की तुम्हाला त्या खात्यामध्ये जे पैसे आलेले आहेत, त्या खात्यामध्ये जे बी काय लाडकी बहीण या योजनेचे पैसे आलेले आहेत ते पैसे तुम्हाला काढता येतात, बरोबर, ते पैसे तुम्हाला काढून घेता येतील तुमच्या अकाउंटमधून. पण जर बँकेची ई के वाय सीच केली नसेल तर येतील का काढता? नाही येणार काढता. लाडकी बहीण योजनेचे पैसे तसेच त्याच्यामध्ये पडून राहतात. अच्छा, एक खूप महत्त्वाचा मुद्दा, जर समजा तुम्ही बँकेची ई के वाय सी केली नसेल केलेली नसेल तर त्यावेळेस तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आणि बँकेची ई के वाय सीच केली नसेल तर अशा वेळेस प्रचंड मोठी जी काही रक्कम आहे जवळपास साडेतेरा हजार, तर ती वापस जाईल का? उत्तर आहे नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगायलो आहे, तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवर या प्रकारची माहिती एकदम पहिल्यांदा दिली जाते, कोणी देऊ शकत नाही. हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते की बघा बँकेची ई के वाय सी नसेल तर पैसे वापस जात नाहीत, तर त्या अकाउंटवरच ते पैसे असतात, सरकार ते पैसे वापस घेत नाही. फक्त पैसे कोणते वापस जातात, डी बी टी नसेल तर जातात वापस, आणि वापस गेलेले पण पैसे मिळतात. पण आता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये मात्र तसं झालं नाही, डी बी टीचे पैसे वापस मिळालेले नाही. बघूयात येणाऱ्या टायमाबद्दल आपण नक्कीच त्याच्याबद्दल आवाज उठवूयात. पण इथे मुख्य मुद्दा आपला आहे की बँकेची के वाय सी नसल्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्यांच्या जुन्या बँक अकाउंटमध्ये पैसे आले असतील पण त्या काही पाहत नाहीत. मी परत सांगतो आहे, जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया आला नसेल तर जुनं खातं असेल तर पहिले एकदा चेक करा. मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलंच आहे आता. तर जर तुमचं ते जुनं खातं जर तुम्ही चालू केलं किंवा तुम्हाला माहीत आहे एखादं खातं आणि त्याची बँक ई के वाय सीच केलेली नाही तुम्ही, आणि तुम्हाला माहिती आहे मी फॉर्मवर तर माहिती दिली नाही, मग तिथं कसं काय पैसे गेले माझे, जाऊ शकतात. पहिल्यांदा सांगतो आहे, जाऊ शकतात. पण आता उदाहरणासाठी सांगायलो आहे, एक अशी पण लाडकी बहीण आहे, उदाहरणासाठी सांगतो आहे की त्या लाडक्या बहिणीला माहीत आहे की त्या लाडक्या बहिणीचं खातं बंद आहे कारण बँकेची ई के वाय सी केलेली नाही, पण त्या लाडक्या बहिणीला मेसेज पण प्राप्त झाला आहे की तुमचे पैसे या या खात्यामध्ये गेले आहेत, पण खातं आहे बंद. बंद म्हणजे त्याची ई के वाय सी नसल्यामुळे त्या खात्यामधून व्यवहार करता येत नाहीत. कोणत्याही बँकेमध्ये ई के वाय सी करणंच लागते, त्याशिवाय व्यवहार करता येत नाहीत. पण आता तुम्ही म्हणाल मग अशी कसं काय होईल सर, ती लाडकी बहीण पैसे चाललेत, मग पैसे काढण्यासाठी तर ती ई के वाय सी करेलच ना, करेल. पण त्या लाडक्या बहिणीला जर असा डाऊट असेल तर कसा की त्या खात्यावर पहिलेच ऑलरेडी कर्ज आहे, जसे मी ई के वाय सी करेल माझे पैसे जातील, कट होतील, असा तुमच्यापैकी किती लोकांना या प्रकारची भीती आहे. लाडकी बहीण योजनेचे खास करून मी पैसे बोलतो आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की मला माझ्या खात्यावर ऑलरेडी कर्ज आहे त्यामुळे मी त्या खात्याची ई के वाय सी करीत नाही आणि त्यामुळे माझे पैसे तसेच पडून आहेत, तुमच्यापैकी असं कुणी असेल तर तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ पहा. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकदम प्रामाणिक आणि खात्रीशीर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बघा, ई के वाय सी केलेली नाहीच, पैसे आलेत त्या खात्यात, पण ई के वाय सी केलं नसल्यामुळे तुमच्या अका-, अकाउंटमध्ये तुमच्या हातात पैसे काढता येणार नाही किंवा तुम्हाला पैसे काढता येणार नाहीत बँकेचे. दुसरा, खात्यावर कर्ज आहे त्यामुळे पैसे कट होतात या भीतीमुळे मी ई के वाय सीच केले नाही, पैसे आलेत. मग अशा वेळेस काय करायचं आता सांगतो. बघा, नंबर एक, पहिला मुद्दा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, बँकेची ई के वाय सी करायला गेला तर पहिले दोन कागदपत्र सोबत घेऊन जा. नंबर एक, आणि हे सोपं आहे अगदी, पॅन कार्ड आणि आधार कार्ड आणि सोबत पासपोर्ट फोटो साईज जे असतात, पासपोर्ट साईजचे फोटो तेही घेऊन जायचं आहे. परत सांगतोय, बँकेची ई के वाय सी करायला जायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि फोटो घेऊन जायचे आहे तुमचे. क्लिअर झालं? आता तुम्ही काय कराल की बँकेची ई के वाय सी करायची आहे, तुम्हाला माहीत आहे की एक तुमच्या त्या खात्यामध्ये बँकेची ई के वाय सी करायची आहे तुम्हाला, पण त्या खात्यावर कर्ज आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटायला भीती वाटते आहे की माझे पैसे कट होतील. पण आता त्याबद्दल बोलतोय, कट होतात की नाही याबद्दल बोलतोय. बघा, समजा तुम्ही बँकेची ई के वाय सी बँकेला गेला आणि ई के वाय सी करायला गेलात तुम्ही बँकेमध्ये, बरोबर? ह्या बँकेमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला भीती काय आहे की ई के वाय सी केली की तुम्हाला जे पैसे मिळतील तर ते मिळायच्या अगोदरच कटकन दिशी कट होतील तुमचे पैसे, अशी तुम्हाला भीती आहे का? जर असेल तर लक्षात ठेवा, पहिलं तर तुमचा हप्त्याची तारीख कधी कट होती ते एकदा तुम्हाला माहीत असेल तर त्याप्रमाणे थोडंसं जरा त्याच्यानंतर प्र-, पैसे काढण्याचा प्रयत्न करा, किंवा तुमचे पैसे हे लाडकी बहीण योजनेचेच पाहिजेत. आणि जर असं असेल आणि तुम्ही त्या बँकेमध्ये जर का ई के वाय सी केली, जुनं खातं आहे, बंद झालेलं आहे, ई के वाय सीमुळे ते खातं सध्या बंद आहे, त्या खात्यावर कर्ज आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे पडून पण तुम्हाला नुसतं टुकमुक डोळ्याने पाहता, फक्त अकाउंटला चेक करू शकता, गुगल पेला, फोनपेला, पण पैसे काढण्याची हिंमत होत नाही. तर अशा वेळेस आवर्जून तुम्ही पैसे काढा, कोणतेही तुमचे पैसे कट होणार नाहीत. लक्षात ठेवा, शेवटी जबाबदारी तुमची आहे, पण लक्षात ठेवा, मी स्वतः अशा प्रकारचे उदाहरणं पाहिलेले आहेत की त्यांचे पैसे कट झालेले नाहीत.
पण अगोदर त्यांना खूप भीती वाटू लागली की पैसे कट होतील, पैसे कट होतील, पण झाले नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य की एखाद्या कंपनीचं कर्ज आहे समजा त्या खात्यावर, त्याच्यामुळे तुम्ही ई के वाय सीच केली नाही, खातं बंद झालेलं आहे, दहा हजार वीस हजार जे काय असेल ते, तर त्या कंपनीचं कर्ज त्या खात्यावर आहे आणि त्यामुळे तुम्ही बँकेची ई के वाय सी केली नाही, त्याच खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत, पण पैसे काढता कसे? ई के वाय सी केल्याशिवाय काढणार काढता येणार नाहीत. मग तुम्हाला त्यासाठी पॅन कार्ड, आधार कार्ड आणि फोटो घेऊन जायचं आहे बँकेमध्ये, ई के वाय सी करायची आहे आणि त्यानंतर तुमचे पैसे जे आहेत पहिल्यांदा तुम्हाला माझ्या मते शंभर रुपये काढण्यासाठी बँकेचे कर्मचारी सांगतात की पहिल्यांदा शंभर रुपये काढा. असं नाही की तुम्ही ई के वाय सी केली की दन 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 पैसे काढून घेणार. पहिल्यांदा माझ्या मते शंभर रुपये काढता येतील आणि त्याच्यानंतर लक्षात ठेवा, त्याच्यानंतर चोवीस तासांनी, त्याच्यानंतर ट्वेंटी फोर आवर्स म्हणजे चोवीस तासाच्या नंतर तुम्ही डायरेक्ट तुमचे जे काही जेवढे पैसे असतील ते काढू शकता. पण बँकची ई के वाय सी नसल्यामुळे पैसे वापस जात नाहीत हे मी सांगायलो आहे. त्यामुळे कोणी काळजी करू नका. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना माहीतच नाही आहे की त्यांना भीती आहे की माझे पैसे कट होतील कट होतील. आता हालाकी बघा, ज्यांची बँकेची ई के वाय सी केलेली होती ऑलरेडी, तर त्यांचा एक जी काही ठार ठराविक तारीख असेल तुमच्या कर्जाची हप तारखेची हप्त्याची, तर त्यावेळेस ते कटतात. पण मी तुम्हाला सांगितलं ना की ते तारखेचा हप्ता पहा, ती तारीख पहा, त्याच्यानंतर हप्त्याच्या तारखेची समजा उदाहरणासाठी दहा पंधरा तारखेला असेल तर तुम्ही वीस तारखेला तुमची ई के वाय सी करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे योग्य वाटेल ते करा. पण एक लक्षात ठेवा, आपले हे जे पैसे आहेत खरं तर सरकारने जे आहे याबाबतीत पण एक जे आहे निर्देश दिलेले होते की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत बँकांनी काटू नये. पण असं असं असून पण बऱ्याचशा ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे जे आहे लाभार्थ्यांचे पैसे काटले गेले आहेत. पण जर तुमची बँकेची के वाय सीमुळे जर तुमचे पैसे अटकले असतील आणि त्या खात्यावर कर्ज असेल तर घाबरू नका, मी सांगायलो तुम्हाला. त्यानंतर बघा की या प्रकारचं जर का कोणत्याही लाभार्थ्याला जर का प्रॉब्लेम असेल, अशा प्रकारच्या बँकेची ई के वाय सी नसेल, समजा तुमच्या एखादं खातं आहे आणि त्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेत आणि तुम्ही ई के वाय सीच केली नाही तर पैसे येणार नाही, मी तुम्हाला सांगायलो आहे. ई के वाय सी करणंच लागणार. ई के वाय सी करा, तुम्ही दुसरं खातं खोलायचा प्रयत्न करू नका. म्हणजे असं नका समजू की आता इकडे काय करतो, इकडे काय करते, इकडे ह्या बँकेमध्ये खातं आहे, मग आता मी काय करते इथे दुसऱ्या बँकेत खातं खोलते, म्हणजे या बँकेत या बँकेला काहीच कळणार नाही. तेही तुम्ही ई के वाय सी केली तरीही तिथनं पैसे काढणार नाहीत. लाडकी बहीण योजनेची काळजी करू नका. तुर्तास या बँकेच्या ई के वाय सीमध्ये जर तुम्हाला किंवा याबद्दल काही अडचण असेल, मी सर्व सांगितले कागदपत्रे कोणते लागतात, कशी करायची आहे, कधी करायची आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे कटतात का, तर कटत नाहीत, मी तुम्हाला सांगायलो आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं हे बी की कटले कोणाचे पैसे, ज्यांचे ऑलरेडी ई के वाय सी केलेली होती आणि रुटीनमध्ये होती, तर त्यावेळेस त्यांच्यावरचं जे काय लागेल ते कटलेत पैसे. पण अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने सांगतो आहे त्या पद्धतीने जर केलं तर नाही कटणार, समजलं. पहिल्यांदा चोवीस शंभर रुपये काढ काढता तुम्ही, त्यानंतर चोवीस तासाच्या नंतर जेवढे बी काय पैसे असतील ते काढून घ्या, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, काय नाही.
तुर्तास लक्षात ठेवा. परत मुख्य मुद्दा, बँकेची ई के वाय सी केली नसेल, कर्ज आहे त्या बँकेच्या खात्यावर, त्यामुळे तुम्हाला भीती वाटत असेल आणि लाडक्या बहिणी योजनेचे पैसे तुम्हाला तुमच्या त्या खात्यामध्ये तुम्हाला मोबाईलमध्ये चेक केल्याच्यानंतर दिसत असतील, पण काढायला गेल्याच्यानंतर भीती वाटत असेल की पैसे कटतील का नाही, तर काहीही घाबरायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही जरी अडचण असेल, तुम्हाला माहिती आहे नवीन नवीन माहिती आणि एकदम खात्रीशीर माहिती देणारं चॅनल म्हणजे दीपक सरचं चॅनल, हे तुम्हाला विश्वास आहे आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला त्या पद्धतीचं त्या लेवलचं स्टँडर्डचं कॉन्टेंट या चॅनलवर देण्याचा प्रयत्न केला जातो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.